जनगणना होणार आहे, तसेच तिथल्या मुख्यमंत्र्यांनी आदेश सुद्धा दिलेले आहेत.
हा, तो ठीक आहे, तो बिहारचा निर्णय आहे, त्याचा अभ्यास करून त्याच्यावर प्रतिक्रिया देता येईल.
अमित शहाजींनी म्हटलं का काँग्रेसनं रामाला नाकारलेला आहे.
नाही, सत्यच आहे ना. काँग्रेस हे हिंदू द्वेषी हा एक पक्ष आहे, त्यांचा इतिहास तसा राहिलेला आहे. ज्या पद्धतीने राहुल गांधी पूजा करत असताना तुम्हाला दिसतात किती फरक आहे, किती मोठा द्वेष आहे. आणि तेच उद्या त्यांना अगर गोल टोपी घा घालायला लागली तो फार मनाने ते सगळ्या गोष्टी करतो. म्हणून अमित शहाजींच्या स्टेटमेंट किंवा वक्तव्याशी मी समर्थ आहे.
मुस्लिम आरक्षण का फिर से एक बार मुद्दा.
मुस्लिम आरक्षण ये मुस्लिम धर्म के नाम पे आरक्षण मिल ही नहीं सकता. इस बारे में कोर्ट ने भी डिसीजन दिया है, मगर मुस्लिम धर्म के अंदर जो अलग अलग जात है उसका अगर स्टडी करके, अगर उदाहरण हमारे मोदी जी ने ही कहा है कि पसमिंदा नाम का जो जात है, जो मुस्लिम धर्म है, उसका स्टडी करके अगर उसको कुछ मदद या आरक्षण की अगर बात हो तो उसके बारे में विचार हो सकता है, मगर मुस्लिम धर्म के नाम पे आरक्षण ये मिल नहीं सकता. इस तरह की, की मांग कोई करे नहीं, क्योंकि इस तरह की मांग को हम कोई महत्व देते नहीं. Thank you, आल्याबद्दल धन्यवाद. बरं आहे बाकी? येऊ मग अकोल्याच्या दिशेने.
आज रिटर्न.